अपघाताचा बनाव उघड करून खुनाला वाचा फोडण्यास फलटण ग्रामीण पोलिसांना यश. सस्तेवाडी दातेवस्ती येथील गणेश बाळू मदने वय 40 याचा खून करून अपघात झाल्याचा बनाव करण्याचा प्रयत्न करून परराज्यात पळून जाण्याच्या प्रयत्नात असलेले रोहन कैलास पवार वय 20, गणेश शंकर जाधव वय 22, राहणार सोमवारपेठ फलटण या दोघांना फलटण ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे. फलटण न्यायालयात दोघांना हजर केले असता 4 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. 6 जानेवारी रोजी पहाटे 1 वाजण्याच्या अगोदर हा प्रकार दातेवस्ती सस्तेवाडी तालुका फलटण जवळील लोंढेवस्ती येथे हा प्रकार घडला होता. फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी कर्मचारी व उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे तसेच फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप जगताप, पोलीस उपनिरीक्षक दीपक पवार आदींसह पोलीस फाटा तैनात झाला होता. घटना घडल्यानंतर 4 तासातच फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनच्या डीबी पथकाने दोन्ही आरोपींना परराज्यात जाण्याच्या मार्गावर असताना अटक केली आहे. या कामी पोलीस उपनिरीक्षक मच्छिंद्र पाटील, महिला पोलीस उपनिरीक्षक ज्योती चव्हाण, पोलीस अंमलदार नितीन चतुरे, अमोल जगदाळे, श्रीनाथ कदम, वैभव सूर्यवंशी, महादेव पिसे, कल्पेश काशीद, अमोल देशमुख, तुषार नलवडे आदींनी आरोपींना तात्काळ पकडण्यात यश मिळवले. फलटण ग्रामीण पोलिसांनी खून केल्यानंतर 4 तासातच आरोपींना बेड्या ठोकल्यामुळे फलटण ग्रामीण पोलिसांचे लोकांमधून कौतुक करण्यात येत आहे.